सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जळगाव शहरातील चंद्रिका मिल व प्लायवूड दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. जळगाव शहरात पुष्पलता बेंडाळे चौक परिसरात असलेल्या चंद्रिका सॉ मिलला भर पावसात ही अचानक मोठी आग लागल्याची घटना घडली असून अग्निशमन दलाचे बंब आग विझवण्याचे प्रयत्न करीत आहे. दुकानात लाखो रुपयांचं नुकसान व्यक्त केलं जात आहे. आगीचे कारण अद्याप स्पष्ट होऊ शकले नसले तरी शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. जागर जनस्थान करिता फराज अहमद, जळगाव.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.